तर जेव्हा कुंडलीमध्ये पहिल्या स्थानाशी आणि द्वितीय स्थानाशी जेव्हा केतुग्रहाचा संबंध येतो खास करून, तर त्या स्थानात ज्यांचा केतू असतो अशा व्यक्तींची तीक्ष्ण नजर असते, फार भेदक असं व्यक्तिमत्व असतं, जे इतरांना दिसत नाहीत त्या गोष्टी यांना स्पष्टपणे दिसतात आणि पटकन यांच्या नजरेस येणाऱ्या असतात. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक मोहिनी शक्तीसुद्धा असते. मोहिनी शक्ती म्हणजे वेगळी नाही, तर यांच्या बोलण्यातून ही लोकं समोरच्या व्यक्तीवर स्वतःचा प्रभाव पाडू शकतात, अशी मोहिनी शक्ती यांच्याकडे असते, ज्यांचा लग्नस्थानामध्ये आणि द्वितीय स्थानामध्ये केतू असतो. ज्या व्यक्तींचा केतू प्रथम स्थानामध्ये असतो किंवा द्वितीय स्थानामध्ये असतो अशा व्यक्तींचं शरीर हे भरदार असतं. त्याचबरोबर हे कमी उंचीचे असतात, परंतु त्यांच्या कानाच्या पळ्या जर पाहिल्यात तर कानाच्या पळ्या ह्या त्यांच्या लांब दिसतील तुम्हाला. विशेष म्हणजे केतू ज्यांच्या कुंडलीमध्ये सुस्थितीत असतो त्या व्यक्तीला दुसऱ्यांना न जाणवणारे वाससुद्धा त्यांना पटकन कळून येतात, ही त्यांची खासियत असते. परफ्यूम, धूर, गॅस, किचनचा वास यांना पटकन येतो. काही वेळा अगदी काय शिजतंय, कोणता मसाला आहे हे पटकन त्यांना समजतं. काही लोकांना कोणत्या व्यक्तीकडून कोणत्या प्रकारचा वास येतो हेही पटकन जाणवतं. म्हणजे केतूची जी भेदकता आणि सूक्ष्मशक्ती हे आपल्याला दाखवतं. जर कुंडलीत केतू बिघडला असेल तर उलट होतं. नाक बंद नसूनही वास जाणवत नाही, तीव्र वास असतानाही कधीकधी फारसा जाणवत नाही, सर्दी नसतानाही वास कमी येणं. काही लोकांना स्मेल सेन्स हा फार डल असल्यामुळे चवसुद्धा कमी लागते, कारण वास इंद्रियावर केतूचा प्रभाव आहे. केतू हा वास इंद्रियावर प्रभाव टाकणारा महत्त्वाचा ग्रह आहे. हा कुंडलीमध्ये जसा असेल तसा प्रभाव आपल्याला केतूचा प्राप्त होतो. ज्यांचा लग्नस्थानामध्ये केतू असतो किंवा चंद्र केतू हे एकत्र असतात किंवा बुध हा केतूसोबत असतो, केतू दुसऱ्या भावामध्ये असतो, सहाव्या भावात केतू असतो आणि केतू जर चांगला असेल तर अशा लोकांचा स्मेल सेन्स हा खूप चांगला असतो. परंतु हा केतू जर बिघडला असेल तर ह्या व्यक्तींचा स्मेल सेन्स हा कमी असतो. अशा पद्धतीने केतू दोन टोकाच्या भूमिका करताना दिसून येतो. तर आज मी केतूबद्दल ही थोडीशी छोटीशी माहिती आहे जी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुमच्या कुंडलीमध्ये किंवा इतर कुंडल्या तुम्ही अभ्यासताना त्या कुंडल्यांमध्ये हे तुम्हाला आढळलं आहे का? तर जर तुम्हाला आढळलं असेल तर मला तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये ते लिहू शकता, जेणेकरून मला हा नियम बसतो की नाही कळेल. धन्यवाद.